रुकडी येथे हनुमान जयंती साजरी. रुकडी तालुका हातकणंगले येथे हनुमान जयंतीनिमित्त अनेक विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. सकाळी पावणे सात वाजता श्रीचा जन्मकाळ व आरती करून सुंठवडा वाप वाटप करण्यात आला. यावेळी बहुसंख्य हनुमान भक्तगण जमा होता. त्यानंतर महाप्रसादाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाप्रसंगी कोल्हापूर जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील दादा माने उपस्थित होते. त्यांच्याबरोबरच माननीय सरपंच श्री किरण भोसले, माननीय उपसरपंच श्री शीतल खोत, माजी पंचायत समिती सभापती श्री अविनाश बनगे, माजी सरपंच नंदकुमार शिंदे, माजी उपसरपंच राजकुमार मोहिते, ग्रामपंचायत सदस्य श्री राहुल माने, श्री रमेश कांबळे, श्री इंद्रजित कदम, श्री राजू अपराध, श्री अनिल बागडी पाटील, श्री तानाजी माने, श्री संभाजी भोसले, श्री उदयभान गायकवाड, श्री साहिल कलावंत, श्री विशाल पवार, श्री देवी माळी, श्री हनुमान व्यायाम प्रसारक मंडळाचे सर्व सदस्य आणि माजी सर्व ग्रामपंचायत सदस्य व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कुंभशिल्पासाठी रुकडीहून प्रतिनिधी विठ्ठल कुंभार.